मित्रांनो, समोर खूपच मोठा मासा होता, तर बघूयात त्याला आता कोणता आहे तर. हो. असं मित्रांनो, तर हा बघा मित्रांनो, आपला पडीन मासा आहे. मित्रांनो, खतरनाक नेट फिशिंग आपल्याला सापडलेला हा आपला पडी मासा बघू शकताय. पण मित्रांनो, हे बघू शकताय, आपला पहिला टायगर झिंगा आलेला इथे आणि एक समोर पण मासा वाटतो आणखी कोणता आहे तर बघूयात. मित्रांनो, खाली एक कोळंबी झिंगा आहे, तर हा बघू शकता तुम्ही, वर उचलून घेतलेला आहे. तर हा आपला कोळंबी झिंगा. चला तर याला काढून घेऊयात आता. तर हा मित्रांनो, काढून घेतलेला आहे आपला कोळंबी झिंगा. तर बघा मित्रांनो, आपला पापदा मासा आपण काढून घेतलेला आहे, शकताय. मित्रांनो, आणखीन एक मासा आहे, तर हा बघू शकताय, आपला चांबारी मासा आहे. तर मित्रांनो, काढून घेतलेला आपण जाळ्याच्या बाहेर, बघू शकता तुम्ही, आपला एवढा मोठा पडी मासा आहे, जवळपास 4 किलोच्या जवळपास असायला पाहिजे. वेट नक्की नंतर मी स्क्रीनवर ॲड करेल. तर हे पहा मित्रांनो, काढून घेतलेला आहे आपला चांबारी मासा. तर हे पहा मित्रांनो, आपण आपला कोळंबी झिंगा काढून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, हे बघा. तर मित्रांनो, आपण काढून घेतला आपला हा बघा, आपला चिंबोरी खेकडा ज्याला बोलला होता. तर बघू शकता आपण आपला हा झिंगा काढून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, माझ्या हातामध्ये आहे. आपण स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण जाळ्याने मासेमारी करणार आहोत, म्हणजे मासे पकडणार आहोत. त्यामध्ये आपण चिलापी, शेंगट, झिंगा, टायगर झिंगा, कोळंबी झिंगा या प्रकारचे मासे पकडणार आहोत. आणि त्यासोबत आपल्याला एक पडीन मासा, ज्याला शिवडा मासा असं बोललो जातो, तो पण आपल्याला लागलेला आहे. तर तो पण आपण दाखवणार आहोत, पण त्यासाठी आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आता आपली फिशिंग चालू करूया. तर मित्रांनो, आपण परत एकदा आहोत वापस आपल्या जाळ्यावरती. तुम्ही मागे बघू शकता, इकडे ह्या साईडला बघा, आपला जाळाचे थर्माकोल आहे आणि आपण जाळ चेक करून बघूया तर यामध्ये आपण कोणकोणते मासे पकडू शकतो. तर आपण मुख्यत्वे झिंगे, टायगर झिंगे, कोळंबी आणि चिलापी मासे, शेंगट मासे व्यतिरिक्त आणखीन कोणते मासे पकडू शकतो ते तर बघूया. आपण भरपूर असे जाळ टाकलेले आहेत, तर आता बारीक बारीक चेक करूया. पहिला आपलं एक नंबर जाळ आहे आणि बाकीचे आणखीन पण तीन आहेत, तर ते पण चेक करूया. चला. तर मित्रांनो, आपला पहिला टायगर झिंगा मला ज्याला बोलला तर तो बघा, बघा बघू शकता मित्रांनो, आपला हा बघा पहिला टायगर झिंगा, कोळंबी झिंगा आहे, बघू शकता तुम्ही, हे बघा. आणि चला तर याला काढून घेऊया आता. तर मित्रांनो, बघू शकता आपण आपला हा झिंगा काढून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, माझ्या हातामध्ये आहे हा बघा. चला तर याला काढून घेऊया, टाकून देऊया आपल्या बॅगमध्ये. तर मित्रांनो, खाली एक चिंबोरी आलेला आहे, हा बघू शकता तुम्ही, चिंबोरी म्हणजे खेकडा आहे हा. तर हा बघा खेकडा दिसला. तर आता मित्रांनो काढून घेऊयात आला. तर मित्रांनो, आपण काढून घेतो आपला हा बघा, आपला चिंबोरी खेकडा ज्याला बोलला होता. तर चला तर याला आपला काही कामाचा नाही, फेकून देऊ याला आता. मित्रांनो, खाली एक आणखीन एक मासा आहे, तर हा बघा, चंबारी पतुळा मासा ज्याला बोलला तर हा मासा आहे इथे. तर हे पहा मित्रांनो, काढून घेतलेला आहे आपला चंबारी मासा.
मित्रांनो, खाली एक तिलापी मासा आलेला आहे, तर हा बघू शकता तुम्ही. चला याला पण काढून घेऊयात आता. तर हा पहा मित्रांनो, मी काढून घेतलेला आपला तिलापी मासा. मित्रांनो, आणखीन एक मासा आहे, तर हा बघू शकताय आपला चांबारी मासा आहे आणि खाली आणखीन काहीतरी आहे. खाली तर काडी आहे एक, तर हे बघू शकताय. तर मित्रांनो, आपण आपला चांबार मासा काढून घेतलेला आहे, टाकून देऊ बॅगमध्ये. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जाळे संपलेलं आहे. तुम्ही बघू मागे थर्माकोल आहे आपली आणि आता आपण आपल्या दुसरे जाळे तर ते पण चेक करूयात. मित्रांनो, खाली एक पिंजरा आहे आपला छत्रीचा पिंजरा, तर त्याला पण बघूया आता. ओ my God, मित्रांनो बघू शकता खूपच आपला खराब झाला आपला पिंजरा. आणि यामध्ये फक्त बारीक बारीक झिंगे आहेत छोटे छोट्याले, त्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये काही नाही आहे. चला तर मित्रांनो, जाऊया जाळ्यावरती. तर मित्रांनो, आपण आलो आपल्या दुसऱ्या जाळ्यावरती, बघू शकताय. चला तर याला पण चेक करूया दादा. मित्रांनो, इथे पहिलाच आपल्याला शंकट मासा आलेला बघू शकताय. तर मित्रांनो, इथे आपली गोगळ मासा एक आलेला बघू शकता तुम्ही, हा बघा. चला तर काढून घेऊयात आता. तर बघा मित्रांनो, आपला पापदा मासा आपण काढून घेतलेला आहे. तर मित्रांनो, आपलं हे पण जाळे संपलेलं, तुम्ही मागे थर्माकोल बघू शकताय. हे बघा आपलं थर्माकोल आणि आता आणखीन जाळे बाकी तर ते पण चेक करूया. तर मित्रांनो, आणखीन एक कोळंबी झिंगा आला बघू शकता तुम्ही इकडे. हा बघा आपला कोळंबी झिंगा, तर काढून घेऊया आता याला. तर हा बघा मित्रांनो, काढून घेतलेला आपण. मित्रांनो, आणखीन एक कोळंबी झिंगा आलेला आहे. तर हा फुल अंड्यावरचा आणि खूपच मोठा आहे, तर याला पण आता काढून घेऊयात. तर हा मित्रांनो काढून घेतलेला आपला कोळंबी झिंगा. मित्रांनो, आपलं रिसेंटली रेकॉर्डिंग बंद पडली होती चार्ज नसल्यामुळे आणि आता आपण चार्ज वगैरे करून आले आहोत. तर माझ्या मागे थर्माकोल आहे, चला आता आपण जाळे चेक करूयात. तर थर्माकोल हे माझ्या हातामध्ये आहे आणि आता आशा आहे की आज बंद पडणार आपला मोबाईल, तर बघूयात आपण आणखी जाळे चेक करायला बाकी आहेत आणि आपला दुसरा दिवस आहे, तर जाळे चेक करूयात. मित्रांनो, समोर खूपच मोठा मासा होता, तर बघूयात त्याला आता कोणता आहे. तर ओ my God, इतक्याहून तर पडीन असायला पाहिजे किंवा राहू पण असू शकतो. ओ my God, मित्रांनो हे बघू शकताय आपला पहिला टायगर झिंगा आलेला इथे आणि एक समोर पण मासा वाटतो आणखी कोणता आहे तर बघूयात. चला तर मित्रांनो काढून घेऊयात आता.
तर मित्रांनो बघू शकता मी आपला टायगर झिंगा काढून घेतलेला आहे. तर हा बघा आपला टायगर झिंगा, तर टाकून देऊ बॅगमध्ये याला आता आणि समोर चेक करूयात. तर मित्रांनो समोरचे मासे तर बाकीच आहे, तर बघूयात. आता पडीन वाटतोय, तर बघूयात आपण. आणखीन खूपच दूर आहे, पकडू शकतो की नाही माहिती नाही, पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्की करेल. किती दूर आहे काय माहिती. आला मित्र जवळ, मित्रांनो जवळ आला आता. ओ my God मित्रांनो, इतक्या अंतर ओ मासा वाटतोय. हो मित्रांनो, हा पडीन मासा आहे. असं मित्रांनो, तर हा बघा मित्रांनो आपला पडीन मासा आहे. मित्रांनो खतरनाक नेट फिशिंगने आपल्याला सापडलेला हा आपला पडीन मासा बघू शकताय. तर हे बघा मित्रांनो, एकदम लाजवाब मित्रांनो भेटलेला आपला पडीन मासा बघू शकता तुम्ही. चला तर मित्रांनो याला काढून घेऊयात आता. तर मित्रांनो काढून घेतलेला आपण जाळ्याच्या बाहेर बघू शकता तुम्ही. आपला एवढा मोठा पडी मासा आहे, जवळपास 4 किलोच्या जवळपास असायला पाहिजे. वेट नक्की नंतर मी स्क्रीनवर ॲड करेल. तर टाकून द्या मित्रांनो. आता समोर जाळी चेक करूयात आपली. मित्रांनो आणखीन एक मासा आहे, तर बघूया कोणता आहे तो. ओ my God मित्रांनो बघू शकता आपल्या तिलापी मासा आलेला आहे. हे बघा मित्रांनो, काढून घेतलेला टाकून देऊ आपल्या बॅगमध्ये. मित्रांनो खाली आणखीन एक मासा आहे, तर बघूयात कोणता आहे. तर मित्रांनो आणखीन एक आपला तिलापी मासा आलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा कसा करतोय तर. चला तर मित्रांनो काढून घेऊ त्याला आता. तर हे पहा मित्रांनो, आपण काढून घेतला आपला जिलापी मासा. मित्रांनो समोर एक मासा, तर बघूया कोणता आहे, तर किंवा चिलापीचा वाटतोय. तर बघू शकता आपला टिलापी मासा आहे, त्याला सोडून देऊया आणि समोर चेक करूयात. मित्रांनो खाली एक कोळंबी झिंगा आहे, तर हा बघू शकता तुम्ही, वर उचलून घेतलेला आहे. तर हा आपला कोळंबी झिंगा. चला तर याला काढून घेऊयात आता. हा बघा आपला हा दुसरा कोळंबी झिंगा आहे मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, आपण आपला कोळंबी झिंगा काढून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा. चला तर टाकून दे बॅगमध्ये याला. तर हे पहा मित्रांनो, आपण काढायला सोडून दे त्याला आता. तर मित्रांनो आपल्या अशा पद्धतीने हे पण जाळे संपले आणि यामधून आपण एकही मासे पकडू शकलेलो नाहीत, कारण की काय मिळाय की आपले मासे लागलेच नाहीत. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा, मित्रांसोबत शेअर करा. तुम्ही व्हिडिओ आणि आपल्या आजची फिशिंग आपल्याला कशी वाटली ती खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया असं नवीन व्हिडिओसह आणि तोपर्यंत धन्यवाद.